महायुती सरकारने गेल्या वर्षी मराठवाड्यात मंत्रिमंडळ बैठक घेतली होती. त्यावेळी 60,000 कोटींच्या कामाची घोषणा केली. मात्र त्यातील 60 कोटी रुपयांचे काम सुद्धा झाले नाही. सरकार मागचा पाढा गिरवण्याचं काम करत असून आधीच्या घोषणांचा सरकारने हिशोब द्यावा आणि मग मराठवाड्यात यावं, अशी प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मराठवाड्यात होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीबाबत व्यक्त केली आहे.
मराठवाड्यात मागच्या वर्षी राज्याच्या या मंत्रिमंडळाने जी बैठक घेतली त्याच्यामध्ये जवळपास 60,000 कोटी रुपयांचे कामांची घोषणा केली. या 60,000पैकी 60 कोटीच्या कामंसुद्धा अजून या मराठवाड्यात झालेले नाही. सर्वेक्षण जे आहे कोकणातून पाणी marathwada वॉटर ग्रीडच्या माध्यमातून मराठवाड्यात, याच्या सर्वेक्षणाला सुद्धा 50 कोटी सरकार देऊ शकलेलं नाही. मराठवाड्याच्या डोळ्यात धूळफेक करण्याचा प्रकार हे सरकार करतंय आणि पुन्हा बैठक घेऊन पुन्हा मागचाच पाढा हे वाचणार. मी या सरकारला आवाहन करेल की मागच्या वर्षी ज्या घोषणा केल्या होत्या त्याचा आधी हिशोब द्यावा, मगच मराठवाड्यात यावं.